नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत प्रभू रामचंद्राच्या एका अशा भक्ताची बातमी जी आपल्यालासुद्धा नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. येणाऱ्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होणार आहे. याची जय्यत तयारीसुद्धा पूर्ण झालेली आहे. अनेक मान्यवरांना निमंत्रण पोहोचलेलं असून जळगाव जिल्ह्यातून अमळनेर येथल्या संत सखाराम महाराज संस्थानाचे गादीपती प्रसाद महाराज यांनासुद्धा या भव्य सोहळ्याचं निमंत्रण आलेलं आहे. तर दुसरीकडे अनेक रामभक्त प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी आतुर झालेले असून त्यासाठी कोणी पायी तर कोणी सायकलीने अशी अयोध्या गाठायची तयारी सुरू केलेली आहे. असाच एक धाडसी युवक जो सध्या पुण्यात असून पुण्यापासून त्याने सायकलीने अयोध्येचा प्रवास गाठायला सुरुवात केलेली आहे. सोबत शिवनेरीची माती आणि जल घेऊन प्रभू रामचंद्रांच्या दारी आपलं मस्तक टेकण्याचा मानस या धाडसी युवकांना जाहीर केलेला असून आज तो त्याच्या मूळ गावी अर्थात जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे येऊन पोहोचलेला आहे. जवळपास 750 किलोमीटरचं अंतर सायकलीने पार करून अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनासाठी हा युवक धडकणार आहे. आज जेव्हा ह्या युवकाचं आगमन अमळनेर नगरीमध्ये झालं त्यावेळेला मोठ्या संख्येने अनेक युवक आणि हिंदुत्ववादी संघटनांचे अनेक पदाधिकारी यांनी त्याचं जोरदार स्वागत केलं. या प्रसंगी या युवकाची आई आणि बहीणसुद्धा या ठिकाणी उपस्थित होती. चला तर बघूया या विशेष बातमीचा हा वृत्तांत आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनाने आतुर झालेल्या या युवकाची ही धाडसी जी बातमी आहे. सायकल चालवत येताना दिसणारा हा तरुण एक असा धाडसी रामभक्त आहे ज्याने पुण्यावरनं सायकलीनं 750 किलोमीटरचं अंतर गाठत प्रभू श्री रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये जाण्याचं मानस व्यक्त केलेलं आहे.
मूळचा अमळनेरचा रहिवासी असलेला आशिष प्रकाश दुसाने असं या तरुणाचं नाव असून सध्या तो पुण्यामध्ये स्थायिक आहे. पुण्याहून सायकलीने प्रवास करून आशिष जळगाव जिल्ह्यातील त्याच्या मूळ गावी अर्थात अमळनेरमध्ये आज येऊन पोहोचलेला आहे. आशिषच्या स्वागतासाठी उत्साहानं तरुणाईनं एकत्र जमत आशिषला सलामी दिली आहे. तर दुसरीकडे अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी आशिषच्या या धाडसाचं कौतुक करत त्याचं जोरदार स्वागत अमळनेर इथल्या विजय मारुती परिसरात केलेलं आहे. आशिष दुसाने याच्या डोळ्यामध्ये प्रभू रामचंद्राच्या दर्शनाची आस आहे, तर मनामध्ये प्रचंड इच्छाशक्ती. या दोघांच्या बळावर 750 किलोमीटर अंतर हा धाडसी रामभक्त सायकलीने पार करणार आहे आणि सोबत घेऊन चाललेला आहे तो शिवजन्मस्थळाचं जल आणि माती, जी प्रभू श्री रामचंद्राच्या अयोध्याच्या दारी समर्पित करणार आहे. अशा ह्या धाडसी तरुणाची ही बातमी आपण नक्कीच बघा आणि कमेंट बॉक्समध्ये या बातमीबाबत किंवा आशिषच्या धाडसाबाबत आपल्याला काय वाटतं ते नक्की कळवा. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
खरं म्हणजे माझ्या पूर्वजांनी जो 500 वर्षापेक्षा जास्त संघर्ष केला, 1033 मध्ये मोहम्मद गझनी आला, त्याच्या पुतण्या सालार मसूदने अयोध्येवर हल्ला केला होता, तेव्हा सुहेलदेवांनी त्याचे युद्ध केलं. 200 वर्षानंतर अयोध्येकडे बघण्याची कोणाची हिंमत नाही झाली. त्यानंतर 1528 मध्ये बाबर आला, त्याला माझे पूर्वज राणा सांगांनी युद्ध केलं. त्यानंतर मेहताब सिंग, राणा रणविजय सिंग, देवीदीन पांडे, स्वतः राणी राणी जयराजकुमारी यांनी युद्ध केलं. लाखो लाखो कारसेवक त्या ठिकाणी बलिदान झाले. एवढा 500 वर्षांच्या संघर्षामध्ये मी काय करू शकतो हे एक खंत माझ्या मनात होती, कारण की यापूर्वी मी अयोध्येसाठी काही केलेलं नव्हतं, म्हणून वाटलं की काहीतरी माझ्या पूर्वजांचा जो काही अभिमान आहे तो या जनतेला सांगत जावा, या माझ्या पूर्वजांचा इतिहास सांगत जावा. आणि हा एक विजय उत्सव शिवजन्मभूमी, माझे पूर्वज राणा सांगा राणा छत्रपती आहेत, तर शिवजन्मभूमी ते श्रीराम जन्मभूमी अशी ही अयोध्या विजय उत्सव सायकल यात्रा काढलेली आहे. या सायकल यात्रेच्या मागचं जे कारण आहे ते म्हणजे फक्त माझ्या पूर्वजांचा एक सन्मान तर होईलच, परंतु अयोध्येचा इतिहास अख्ख्या भारताला कळावा आणि राम मंदिर ते राष्ट्र मंदिर असा आपला प्रवास व्हावा. आणि एवढंच नव्हे तर साधू संतांनी जे सांगितलं होतं की लवकरात लवकर आपण सगळं शक्तीस्थळं मुक्त करू आणि तो संकल्प घेऊन मी निघालेलो आहे. आता इथून बागेश्वर धामला जाईल. त्या अगोदर मी राजा आदित्य विक्रमादित्यनाथ ज्यांनी अयोध्येचं मंदिर बांधलं होतं राजा विक्रमादित्यांनी, त्यांच्यानंतर आज एवढा मोठा जीर्णोद्धार होतोय, तर अगोदर त्यांची भूमी अवंतिकापुरी म्हणजे उज्जैनला जाईल, तिथून बागेश्वर धामला जाईल, तिथून काशी विश्वनाथाला नवस करेल की आम्ही लवकरच येऊ आणि तुलाही मुक्त करू. त्यानंतर अयोध्येला या माझ्या विजय यात्रेचा समापन होईल आणि तिथून मी परत या माझ्या मायदेशी परत येईल.
किती दिवसाची यात्रा आहे?
16-17 दिवसाची यात्रा आहे. ही यात्रा खरं म्हणजे आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी पूर्तीकडे वळतोय. त्यानंतर विश्व हिंदू परिषदेला 60 वर्ष पूर्ण होत आहे. एवढंच नाही, ज्यावेळेस हा भारत यवनांच्या तावडीत रक्तात तडफडत होता, भगवा ध्वज रडत होता, त्यावेळेस माझ्या शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याला 350 वर्ष पूर्ण झाली ते आणि राम मंदिर हे असं सगळं योगायोग साधून मी अयोध्येला जातोय. खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला म्हटलं जातं की संघ शक्ती कलियुग आहे आणि मला कुठेतरी अभिमान आहे की त्या कलियुगाच्या शक्तीचा मी कुठेतरी एक भाग आहे. म्हणून सगळ्या युवकांना सांगतो की 10 कामं बाजूला ठेवा, पहिले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये जात चला.
किती किलोमीटरची यात्रा आहे?
ही यात्रा जवळपास 1700 ते 1800 किलोमीटरची होणार आहे.
सुरुवात कुठून केली आपण यात्रेला?
मी पुण्याच्या धनकवडीतून सुरुवात केली, तिथून शिवजन्मभूमीला गेलो, तिथली माती आणि तिथलं जल घेऊन मी अयोध्येकडे.